काल पण एक छोटा होता, तो पण फाटून गेला आणि हा पण बघा किती काळोख झालाय तो. अजून किती उंच आहे. तर असं म्हणजे ज्या वाटेने मी आले ना त्याच वाटेने मी निघाले. म्हणजे आमच्यापेक्षा त्या दोघांना तर जास्त त्रास. बघा कसं मस्त असं आभाळानं भरून आलेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पडायला संध्याकाळच्या वेळेस सुरुवात झालेली आहे. किती वाजले? 4:30, 5 वाजले ना?
काय 5:30, 5:15, 5:30 झाले.
5 वाजले ना? एवढे वाजले तरी पण वाटत नाही बघा इतके वाजलेत म्हणून. आणि आपला शेरू बघा घाबरून पळाला आहे, कारण ढगांचा आवाज येतोय, गडगड गडगड वाजतोय ना, त्याच्यामुळे तो घाबरलाय. शेरू इकडे, ते बघा आवाज येतो गडगड गडगड. कुठे गेला? पळाला घरामध्ये. चला आता कुणालच्या बाबांनी लाकडं उचलायला घेतलेली आहे. थोडीशी लाकडं सुकी आपण साईला करूया, नाहीतर मग सकाळी चूल नाही पेटणार. काढून टाकू. आणि हे बघा इथे काय झालंय, कलिंगड फाटलेत आपोआप गरमीने का.
ते गरमीने हे होतात ते.
हां, काल पण एक छोटा होता तो पण फाटून गेला आणि हा पण बघा दाखवते.
तुला बोललो पहिला उपयोग
हां, कुणालच्या बाबाला म्हणत होते हे कलिंगड होतील की नाही शंका आहे. हे बघा कसं फाटलंय, पण लाल आहे आतमध्ये. थांबा काढते एक मिनिट. हा बघा चिंटू का, चिंटू का कलिंगड. मग खाऊ शकतो आपण,
मग काय
मग खाऊया, मग फेकू नको. मग काल का फेकला मग तो होता तो.
तो बारीक आणि त्याला हे झालं.
मस्त वाटतं ना वातावरण, छान वाटतंय.
तर सकाळी मी सकाळीच सांगितलं, आजच सकाळी बोललो ना तुला ना.
हां, सकाळपासून पाऊस पडेल पाऊस पडेल, मी म्हटलं पडेल तेव्हा बघूया.
घरी
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. हे बघा गरमी किती. मी आता गाडीमध्ये बसले होते एडिटिंग करायला. हे बघा हे नेकबँड लावलं आहे ना, आणि एकाएकी पाऊस चालू झाला तर म्हटलं चला आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. तुम्हाला मी एक झाड दाखवते जे आम्ही काल आहे ना त्याची जागा की नाही चेंज केलं आहे, नाही दाखवलं ना आपण.
नाही काही लावलं झालं झालं होईल होईल व्यवस्थित आता बरोबर.
हे बघा झालं ना, मस्त झालं ना. चहाची पात आहे ना तिथे बघा हे आपलं झाड लावलं आहे तेजपत्त्याचं. अगोदर ना ते तिकडं होतं केळीच्या इथे, आणि काय त्याची वाढ म्हणजे जशी पाहिजे तशी काय होत नव्हती, त्याच्यामुळे काढलं आम्ही मग. आणि मग काल संध्याकाळी हे इथे लावलं आहे. आता होईल ना इथे, वाटते ना तरतरीतच आहे ना, म्हणजे एक दिवस झाला आहे बरोबर.
हा होईल.
आला बाबा पाऊस आला, बरं वाटतं ना जरा, पण गरमी खूप होणार आता.
पानाला बरं वाटतंय. हो, नुकसान होणार सगळं. आंबा काजू, आंबा आंबे काजू
आंबे काजू गेले आता ना, काजू नाही पण आंबे गेले, काजू तर सगळे काढून झालेत ना.
नाही, आंबे काजू नुकसान आता. लेट आंबे काजू धरतात.
आणि परत फणस वगैरे सगळ्यामध्ये,
फणस फणस पिकतात आता, फणस लवकर पिकते. फणसाला एवढं काय होत नाही.
पण आंबे आता गेले आता.
आंबे काजू
बघा कसं ढग भरलंय बघा, किती काळोख झालाय तो. आला आला वारा आला बघा.
आंबे काजू गळतोय आता पाऊस.
आत्ता बघा वारा यायला सुरुवात झालेली आहे. खूप असं वातावरण आहे ना खराब आहे, 2 दिवस झाले. सकाळपासून तर आम्हाला घरात राहायलाच होत नाही, घरामध्ये जाम गरमी होते असं आहे. पण आत्ता जरा बरं वाटतंय. पण आंबे बिंबे सगळे खराब होणार हो, आंबे फणस वगैरे इथे नाही पडणार, पण पडतो तर खरं बारीक बारीक.
पाऊस पुढे चालला. नाही पण पाऊस पुढे चालला आपल्याकडून. ते बारीक बारीक तुझं
बरं वाटतंय, खूप छान वाटतंय हो, थंडगार वातावरण एकदम मस्त मस्त छान झालंय. आम्हाला जायचं होतं बाजारामध्ये, पण आता बघू काय जायचं आहे,
तुम्ही तयार झाले की जायचं तुमचं.
बघू चल कुणाला विचारूया काय ते. असं आत्ताच माझं मी एडिटिंग करून घेतलं आणि मग मी बाहेर आले. एडिटिंग होईपर्यंत 5:30 झाले. आता बघूया जायचं होतं की नाही होत. पावसावर तर का पाऊस जोरात आला तर नाही जाता येणार मग. म्हणजे आज बाजार होता पण असं विशेष काय असं आणायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी पण जास्त असं काही हे नाही घेतलं की जायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. बाजार आहे सगळं घरामध्ये, त्याच्यामुळे मग असं काही घाई गडबड नाही आहे असं. तर चला आता काय जरा इथं बसतो टाईमपास करत. बघितलंस? तर पाऊस काय पडला नाही, वातावरण थोडंसं चेंज झालेलं आहे, पाऊस सरकून पुढे निघून गेलेला आहे. आम्ही चाललो आता रानात जरा लाकडं आणायला. लाईटसारखी आपली ये जा ये जा करते. म्हटलं बाहेर रानात गेलं तर बरं. आणि आपल्या जोडीला वाघ्या शेरू पण आहेत. शेरू घाबरला आपला, मगाशी ना ते ढग गडगडलं तर हा जाऊन किचनमध्ये लपलेला शेरू असा. आणि आता त्याला मी गोड गोड बोलून बोलली ना तेव्हा तो बाहेर आलेला आहे. ए कुठल्या रानात जायचं आहे? चला वर जायचं आहे, दम लागणार आहे. ए कुठं लांब जायचं नाही हं, सकाळ नाही संध्याकाळ झाले. हां इथे वरच्या साईडला काय, चला ह्या डोंगरात जायचंय. चला वागू वागी चला बेटा. दोघांना बांधून ठेवलं होतं, मी त्यांना पण घेऊन चला, ते पण जरा फिरून येतील. आणि आता कसं संध्याकाळचा टाईम आहे ना, आपल्याला पण बरं असं सेफ्टीसाठी. कोयता नाही घेतला, तोडलेले आहेत लाकडं पडलेली सुकी. अच्छा हां हां, किती सुंदर वाटतं बघा बाहेरचं वातावरण बघा तुम्ही. हा मस्त असं मन असं प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे. आणि तिकडे त्या साईडला बघा आपलं घर, ती छत्री दिसते गुलाबी रंगाची. तर खूप वेळा सगळ्यांच्या कमेंट्स येतात मला त्या छत्रीविषयी की आड्याजवळ ती छत्री का ठेवली. तर ती छत्री माहिती आहे कशासाठी ठेवले, कुणाचा फोन ना तिथे ठेवलेला असतो, तिथे एक सेल्फी स्टँड ठेवलेला आहे. का आलं? हां सेल्फी स्टँड ठेवलेला आहे आणि फोन तिथे लावलेला असतो. ऊन लागतं ना, फोनला ऊन लागू नये म्हणून ती छत्री तिथे ठेवलेली आहे. तुम्हाला मी नंतरला ना जवळून दाखवते घरी गेल्यानंतर.
कुठं चालत चालत वर डोंगरात आणलं. बापरे, कोयता आणायला पाहिजे होता, कोयता आणायला हवा होता. कशाला म्हणजे लाकडं. हां, कुठेच पडले लाकडं? काय कैरी आहे? आंब्याचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. या आंब्याचं झाड आहे. मग चला बघूया आंबे भेटतात का आपल्याला. पिशवी पण नाही आणली. हो, माझे चुट्टू पुट्टू बघा कसे धावतात ते, कसे बघा पळतात दोघं जण रानातनं. तो मग आता छुटकू. हा देवा, दमली मी चालून चालून. अजून किती उंच आहे? आलं जवळ. हाय राम, तुम्हाला मी दाखवते आम्ही कुठपर्यंत चढून आलो. हे बघा किती वर आम्ही चढून आलेलो आहे. ते मला कुणालचे बाबा म्हणाले जवळ जवळ करून इतकं वर घेऊन आलेले आहेत. आणि स्वतःच्या हातामध्ये काठी आहे, माझ्या हातात काय पण नाही. हां, हे बघा लाकडं. चला जमा करूया पटापट. हा काय खाली बनवा भेटलेला एवढाच आहे. ए चंकू पंकू इकडे या. चंकूचा पाय वर होतोय बघ घाबरून. हे बघा लाकडं, सुकी लाकडं आहे सगळी. तो बघा रस्ता खाली, तुम्हाला रस्ता दिसतोय? हा बघा खाली रस्ता चाललाय. म्हणजे किती उंच आपण आलोय बघा. हां, तिथे वरती खुल्लं आहे पण जशी झाडकी नाही ते ना. हां, त्याच्यामुळे वाटतं.
भरपूर सारं जळलंय. आणि तिथे काटक्या काढलेल्या ना, सगळं जळून गेलं.
हां, ए लांब जाऊ नका वाघ्या शेरू. वाघ्या चल ये. तर लाकडं जमा केली आणि तिथे खाली फेकलेत. कुणालचे बाबा तिकडनं गेले आणि मी आता दुसऱ्या रस्त्याने आले. दुसऱ्या रस्त्याने म्हणजे ज्या वाटेने मी आले ना त्याच वाटेने मी निघाले, कारण तिकडची वाट आहे ना घसरणीची होती, म्हणजे मी पडली असती. तर ही बघा ही पायवाट ही जरा व्यवस्थित आहे. आणि वाघ्या शेरू आहेत माझ्या जोडीला. हा बघा शेरू. चला बेटा चला. हे बघा आंब्याचं झाड, इथे कैऱ्या पण पडलेल्या दिसत. आम्ही फक्त लाकडं थोडीशी उचलली करंदीची आणि निघालो.
आणि तिकडे एक मोठा आहे अजून,
तो नंतर घेऊया, तो वजन आहे लय.
दोघांनी उचलला. हे बघ, हे बघ चालले.
ते दोघांनी
ए चला रे.
आणि ते हे तीन आणि ते तो कसा घेणार?
हा 12 जरा आला तर बरं वाटलं. चला नेऊया आता एवढी.
ते तो खिशात दे मोबाईल हवा आहे तुला.
हा नकोय, फोन ठेव खिशामध्ये. तुम्हाला दाखवते आता ही छत्री कशाला लावली ती. ही बघा, ही छत्री आहे. आणि इथे हा बघा सेल्फी स्टँड उभा केलेला आहे, म्हणजे बांधलेला आहे घट्ट असा दोरीने. आणि त्याच्यावरती इथे कोणाचा फोन वगैरे सगळे ठेवलेलं आहे. म्हणजे इथे रेंज किंवा छान येते ना, म्हणून इथे फोन हा लावून ठेवलेला आहे. आणि ऊन लागू नये म्हणून ही छत्री आहे, बाकी काही नाही कारण त्याचं. सगळं जुगाड केलं आहे. आणि तिकडे त्याचं काम चालू आहे. हे सगळं असतं. चला आता आणलेलं लाकडं ठेवून दिली. आता मी चालली घरात, घरातलं काम करायला. समोर बघा कसं मस्त असं वातावरण. काय कोयते सगळी मागच्या साईडला आहेत,
तरी ठेव ना, जे दोनच भेटली मला, जुनी आहेत, नवीन मला कुठे आहे?
तिथे होता तर मी उचलून त्या बॉक्सवर ठेवलं आहे बघ. तिथे कोपऱ्यात आहे का त्या गादीच्या इथे कोपऱ्यात ठेवलं, स्पॅटुलावर सगळं होतं तिथंच. तर संध्याकाळची छोटी मोठी कामं आहेत ना ती मी करून घेतली आणि मग आले किचनमध्ये. देवपूजासुद्धा माझी करून झाली होती. किचनमध्ये फारसं असं काही करायचंच नव्हतं, म्हणजे जेवण की नाही होतं तसंच. दुपारचं डाळ भात कोणीच खाल्ला नव्हता, दुपारी बनवलं होतं. चपाती भाजी फक्त सगळ्यांनी खाल्ली होती, बाकी डबाभर भात तसंच कुकरमध्ये पडून होता. काय झालं ताईंनो, आता बघा गरमी वाढत चाललेली आहे आणि गरमीच्या दिवसामध्ये खाणं कमी होतं आणि पाणी पिणं जास्त होतं. तर सेम तसंच चाललेलं आहे. दुपारच्या वेळेस इतकी गरमी असते आणि पाणी पिऊन पिऊन पोट भरतं आणि मग जेवणाची इच्छाच होत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी पन्हं दाखवले, मला वाटतं कालच्या का परवा दिवशीच्या ह्या एक दोन दिवसामध्ये दाखवले बघा. तर आता मी काय करते, पन्हं तयार करून त्या बॉटलमध्ये की नाही भरून ठेवते. छोट्या छोट्या बॉटल आहेत थंड्याच्या बघा 10-10 रुपयाला मिळतात ना, त्या आणून ठेवलेल्या असतात घरामध्ये, त्या मी फेकल्या नाही, तशाच जमा करून ठेवलेल्या आहेत आणि छान असं भरून ठेवते. म्हणजे बॉटल कशा दिसायला पण छान दिसतात आणि जेव्हा आपण ते पन्हं वगैरे पितो ना, म्हणजे खूप असं मस्त वाटतं पिताना. तर तसं मी करून ठेवते, त्याच्यामुळे बरं वाटतं, मग जीवाला पण बरं वाटतं आणि गरमीमध्ये एक थोडंसं थंडावा पण मिळतो आणि असं वेगळं काहीतरी आपण पितोय असं आपल्याला पण म्हणजे वाटतं, समाधान मिळतं एक. तर हे गरमीमुळे असं सगळं होतंय आता, म्हणजे नकोसं वाटतं ते खाणं. त्याच्यामुळे म्हणजे प्रमाण कसं मी कमीच केलेलं आहे, कमीच बनवते, तरी पण ते जेवण की नाही उरतंच ते, असं सगळं झालेलं आहे. तर इथे बघा ही भाजी आहे ना चिरून घेतली शिराळ्याची, ही आपल्या बागेतली शिराळी, एकच शिराळं धरलं होतं ते मी काढलं आणि म्हटलं थोडीशी भाजी तरी करते. आणि हा बघा कुकरमध्ये डबाभर भात तसाच पडलेला आणि सेम डाळ पण तशीच. वाघ्या शेरू दुपारी जेवायलाच मागत नाही, 2-3 दिवस झाले गरमीचं प्रमाण वाढले ना त्याच्यामुळे. तर इथे म्हटलं तर पटकन भाजी तरी करून घेते, म्हणजे नुसतं डाळ भात तर म्हटलं म्हणजे खाल्लं असं ह्यांनी, पण तरी बरं वाटत नाही, चांगलं वाटत नाही. थोडीशी भाजी असेल का जरा खायला थोडीशी चव येईल, त्याच्यामुळे पटकन इथं कांदा टोमॅटो सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये तेल घातलं आहे, राई जिरं घातलेलं आहे, कांदा भरपूर असं लसूण घातलं, त्याच्यानंतर टोमॅटो आणि सर्व मसाले. म्हणजे साधी सिंपल भाजी करणार होती. मसाल्याचं प्रमाण पण मी आता कमी ठेवते जेवणामध्ये, कारण आता गरमी चालू झालेली आहे ना, त्याच्यामुळे गरम मसाला आहे, तिखट मसाला आहे, याचा वापर आहे ना थोडासा मी आता कमी केलेला आहे. आता खूप असं शरीराला आपल्या म्हणजे असं खूप अजून जास्त मग गरम असेल ना तर जास्त मग गरमी धरते, त्याच्यामुळे गरमीमध्ये थोडंसं गरम मसाल्याचं प्रमाण वगैरे कमीच ठेवायचं. सर्व मसाले इथे घालून घेतलं म्हणजे आणि हळद मीठ मसाला सगळं घातलं, चांगलं असं परतून घेतलं आणि झाकण ठेवून थोडंसं जरा तेल येईपर्यंत ना असं एक 2-3 मिनटं ठेवलं आणि त्याच्यानंतर मग चिरलेली शिराळी आहेत ना ती इथे घातलेली आहेत. आणि मग वाफेवरती ही भाजी की नाही आपल्याला शिजवून घ्यायची. शिराळी घालून झाल्यानंतर मिक्स करायचं, थोडीशी कोथिंबीर, वाफेवरती भाजी ही मस्त अशी शिजून येते आणि चवीला पण ही भाजी भारीच लागणार आहे, कारण ताजी भाजी आहे, म्हणजे बागेतून काढली आणि लगेच बघा इथे मी करायला घेतलेले, त्याच्यामुळे मस्त. तर इथे पटकन भाजी तयार झाली आणि त्याच्यानंतर दुसरी पण 1-2 कामं होती छोटी मोठी. आज किचनमध्ये कसं जास्त असं काही करायचं नव्हतं आणि ज्यावेळेस माझं बघा जास्त काम नसतं ना किचनमध्ये, त्यावेळेस मी एक्स्ट्राचं असतं ना, एक्स्ट्राचं म्हणजे छोटी मोठीच किचनमध्ये जी कामं असतात ती मी आहे ना करायला घेते. आणि ही बघा भाजी आपली झालेली आहे झटपट शिराळ्याची भाजी, एकदम सुकी नाही, थोडंसं जरा बघा हे थंड झाल्यावरती घट्ट होईल ती. आता मी झाकण ठेवते. आता माझं दुसरं काम बघा, ही लसूण काढून ठेवले. तुला हवाय का फॅन का बाहेर हो मम्मी लसूण सोलायला?
गरज नाही पंख्याची, बंद कर. हा आला ना पंखावाला आतमध्ये.
झालं तुझं कुणाला ऑफिस झालं कुणालचं?
ते सगळं उचलता पहिला.
काय रे झालं, सुट्टी झाली का? जरा आवाज कमी कर टीव्हीचा, माझा व्हिडिओ चालू आहे. झाले सुट्टी कुणाल? झाली हां. तर कुणालचं पण ऑफिस बघा सुट्टी झालेली आहे. बरोबर 8:30 वाजलेले आहेत, कारण जेठालाल सिरियल की नाही आमच्याकडे चालू झालेली आहे. TV चालू होता, मॅच वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मग जास्त काही बोलता नाही आलं. आता बसून बसून आता ही जी लसूण आहे ना ती साफ करून घेते. आज काय जेवणाचं बघा नव्हतं ना फारसं, त्याच्यामुळे विचार केला होता की एकदम भाकऱ्या करते, तरी पण ही लोकं खातील की नाही शंका आहे, तरी पण विचारते कुणालच्या बाबांना, जर का ते हा म्हणाले तर तांदळाच्या एक दोन भाकऱ्या करणार, पण त्याआधी ही जी लसूण आहे ना ती साफ करून घेते. तर असं सगळं झालेलं आहे. गरमी आता चालू झाली ना, तर त्याच्यामुळे दुपारचं तर जास्त कोण जेवायला मागत नाही.
आज वाघ्या शेरू अजिबात जेवलेलं नाही सकाळपासनं. सकाळी त्यांनी शेरू वाघ्या जेवला होता सकाळी, नाश्ता केला आणि दुपारी दही खाल्लं त्याने. शेरूने काहीच नाही खाल्लेलं. त्याला तर संध्याकाळी मी अर्धी वाटी दही दिलं, ते त्यांनी फक्त खाल्लं. म्हणजे इतकी गरमी होते ना, गरमीमुळे खूप असे दोघंजणं हैराण झालेले आहेत असं. म्हणजे कधी कधी ते बाथरूममध्ये जाऊन, म्हणजे वाघ्या बाथरूममध्येच बसलेला असतो, आंघोळीच्या बाथरूममध्ये. शेरू आता जी पुढची पडवी आहे ना तिथे असतो दुपारच्या वेळेस. खूप गरमी होते दुपारच्या वेळेस, त्याच्यामुळे म्हणजे आमच्यापेक्षा त्या दोघांना जरा जास्त त्रास होतो आहे. पण इथे कसा वारा वगैरे असतो म्हणून काय एवढं वाटत नाही, पण तरी पण त्यांना त्रास होतोच आहे असं सगळं आहे. जेवण जरा कमी चाललं आहे त्यांचं, म्हणजे असं ताक वगैरे दिलं ना की आवडीने पितात, ताक आहे, दही आहे किंवा दूध वगैरे असं. पण बाकी असं जेवण वगैरे जास्त असं खायला मागत नाही, कंटाळा करतात गरमीमुळे, असं आहे ते. तर चला मग आता ही लसूण साफ करून घेते आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.